हाय, नमस्कार सगळ्यांना. आज मी तुमच्यासाठी मसाल्या वांग्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर मी इथं काही वांगे कट करून घेतलेले आहे आणि दोन वांगे तुम्हाला कट करून दाखवते कसे कट करायचे आहे. बघा, काटे वगैरे वांग्याचे सगळे काढून घ्यायचे आणि असे चार भागात पहिले एक भाग करायचा, म्हणजे असे चार भाग करायचे वांग्याचे, असे चार भाग करायचे जेणेकरून मसाला वगैरे त्यामध्ये छान असा जातो आणि वांगं पण टेस्टी लागतं खायला. तर बघा, याच्यामध्ये काही किडे अळाई वगैरे असेल तर ते दिसतं. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला दोन वांगी कट करून दाखवते. आणि वांग्यांमध्ये कसे अळ्या असतात त्यामुळे तर चार फोडी केल्या तर अळ्या वगैरे असेल तर आपल्याला व्यवस्थित ते दिसतात. त्यानंतर आपण बघूया मसाला काय काय लागतो. तर इथं एक कांदा घेतलेला आहे मी, गॅसवरती भाजून घेतला आहे, तर तुम्ही कापून घेतला तरी चालेल. आणि इथं अद्रकचे तुकडे करून घेतलेले आहे बारीक बारीक. 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या आहे, 2 हिरवी मिरची आहे आणि अर्ध वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे आणि इथं धने घेतलेले आहे. हा मसाला आपल्याला सगळा आता मस्तपैकी तव्यावरती असं भाजून घ्यायचा आहे. इथं मी तवा ठेवलेला आहे गरम करायला. कसं खोबऱ्याला तेल नाही टाकलं तरी चालतं. खोबरं आपलं फक्त गरम तव्यावरती असं भाजून घ्यायचं, लालसर सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्यामध्ये ऑलरेडी तेल असतं, त्यामुळे आपल्याला तेल खोबऱ्याला वापरायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि खोबरं हलवत राहायचं आहे, नाहीतर मग ते करपून जाईल. मस्त असं आता सोनेरी कलर यायला चालू झालेला आहे आपल्या खोबऱ्याला. तर असं सोनेरी कलर येईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं, खोबरं काढून घ्यायचं. त्यानंतर मी थोडंसं तेल टाकते. धने आपल्याला भाजायचे आहे, त्यामुळे धन्याला तेल लागतं, तरी इथं मी धने टाकले. सगळे धने आपले चांगले भाजून घ्यायचे. धन्याने खूप छान टेस्ट येते. रेडीमेड पावडर आपल्याला याच्यात अजिबात वापरायची नाही आहे. तर आपल्याला धने असे भाजून घालायचे काळ्या मसाल्याला, मस्त असे धने भाजून घ्यायचे. त्यानंतर आपण टाकूया लसूण पाकळ्या. त्याच्यामध्येच आपण टाकायचं आहे अद्रक पण टाकायचं आहे आणि हिरव्या मिरच्या ज्या दोन घेतलेल्या आहे त्या दोन हिरव्या मिरच्या पण आपण टाकून घ्यायच्या आहे. मस्त मस्त असं सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण असे मस्त भाजून घ्यायचे आहे. कोणताच पदार्थ आपल्याला बिना भाजल्याचा असं घालायचं नाही आहे, त्यामुळे सगळंच आपल्याला जे सामान आहे ते मस्त असं सोनेरी कलर येईपर्यंत असं भाजून घेतले आहे. बघा कसा गोल्डन सोनेरी कलर आलेला आहे आणि खायला पण छान लागतं.
त्यानंतर फुटाण्याची डाळ तुम्हाला दाखवायची राहून गेली होती, नंतर आठवणीत आले माझ्या, तर मी ही फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. हिला पण सोनेरी कलर येईपर्यंत मस्त असं भाजून घ्यायचं आहे. फुटाण्याची डाळ वापरा, नाही तर मग तुमच्याकडं हरभरा डाळ असेल तर ती वापरली तरी चालतं. फुटाण्याची डाळ कशी भाजल्याला पण इझी भाजल्या जाते आणि मिक्सरला वाटायला पण पटकन वाटल्या जाते, त्यामुळे मी ती डाळ घेतली. त्यानंतर तेलाच्याच तव्यावरती मी थोडासा तो कांदा, आपण जो एक कांदा गॅसवर भाजून घेतलेला आहे तो कांदा याच्यात परतून घ्यायचा आहे. तेल टाकलं नाही तरी चालेल, टाकलं तरी चालेल. तर तेलाचाच तवा आहे त्यामुळे मी तेल काय वापरलं नाही आहे. तर मस्त असा कुस्करून घ्यायचा आहे कांदा आणि मस्त असा परतून घ्यायचा त्याच्यावरती तेलाच्या तव्यावरती. तर अशा पद्धतीने आपला हा मसाला सगळा आपण आता भाजून घेतलेला आहे. बघा इथं सगळा मसाला आपला भाजून झालेला आहे. आता आपण मिक्सरचं भांडं घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळा मसाला हा आपण थोडा थोडा करून टाकून घेऊया. मसाला वाटताना आपल्याला थोडं थोडं पाणी घालून वाटायचं आहे, एकदमच बिना पाण्याचं काढायचं नाही आहे. थोडं थोडं आपल्याला लागेल त्याचं पाणी वापर करायचा आहे आणि एकदम बारीक पेस्ट करायची आहे. तर चला आता मी मिक्सरला हे वाटण तयार करून घेणार आहे. इथं बघा छान असं आपलं मिक्सरला वाटण तयार करून झालेलं आहे. हा काळ्या मसाल्याचं वाटण आहे. मस्तपैकी असं बारीक वाटून घ्यायचं आहे, अजिबात जाडसर वाटायचं नाही आहे. त्यानंतर आता मी कढई ठेवली आहे. कढई गरम होऊन द्यायची आणि काळ्या भाजीला, कोणत्या पण भाजीला तेल थोडंसं जास्त लागतं मला, त्यामुळे तुम्हाला जर कमी तेल आवडत असेल किंवा चालत असेल तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तेल घाला. मी एवढंच एवढंच घाला तेवढंच घाला असं सांगणार नाही आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही तेल घालू शकता, 2 पळ्या 4 पळ्या असं. तर आमच्या घरात थोडंसं तरीबाज लागतं, त्यामुळे मी थोडंसं तेल जास्त घातलेलं आहे. तर तुम्ही माझ्याकडे 2 उगळ्या आहे छोट्या छोट्या, त्या घातल्या, मोठ्या मोठ्या आहे. तुम्हाला जर छोट्या पाहिजे असेल तर तुमच्या उगळीनुसार, तुमच्या चमच्यानुसार तुम्ही तेल घालू शकता तुमच्या भाजीनुसार. तर त्यानंतर तेल गरम झालेलं आहे. आता मी जिरे टाकून घेतले. जिरे चांगले तडतडून द्यायचे. लाल कलर, सोनेरी लाल कलर आला. तेल जास्त गरम झालं होतं, वाफा निघायला लागल्या म्हणून मी गॅस बंद केला. थोडंसं थंड झालं, नॉर्मल झालं तेल. त्यानंतर मग मी गरम म्हणजे कांदा मसाला टाकलेला होता. त्यानंतर मी हळदी टाकली, अर्धा चमचा लाल मिरची टाकली. त्यानंतर हा गरम मसाला आहे, कुठे पण गरम मसाला भेटतो, तुम्हाला बाजारात भेटेल तर बाजारात कुठे पण भेटतो, नाही तर मग घरगुती गरम मसाला बनवतात, तो गरम मसाला वापरला तरी चालतो. आपण कुठल्याही प्रकारचा जास्त मसाला काही वापरणार नाही आहे. त्यानंतर आपण वापरणारे जी कांद्याची आपण ज्या काळ्या मसाल्याची पेस्ट बनवून ठेवली आहे तो मसाला पूर्ण आपण याच्यात टाकून घेणार आहे. मस्त असा मसाला परतून घ्यायचा आहे.
मस्त मसाला तेलामध्ये आपल्या मसाल्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे आणि मसाला कधी पण तेल सुटेपर्यंत परतवायचा, म्हणजे जेणेकरून त्याची चव तेलामध्ये व्यवस्थित येते, मसाला पण मिक्स होतो आणि आपण वरतून मीठ मिरची वगैरे टाकलेली असतो तो मसाला आणि हा आपण जो काढलेला मसाला आहे तो एकजीव होतो, त्याची चव मिसळते. त्यामुळे आपल्याला तेल सुटेपर्यंत कधी पण मसाला तर परतवायचा, नाहीतर तेलात मसाला टाकायचा आणि लगेच पाणी ओतायचं असं काही करायचं नाही आहे. नाहीतर कोणत्याच भाजीची टेस्ट आपल्याला कळत नाही, कोणती भाजी खाल्ली आणि कोणती नाही खाल्ली हेच काही कळत नाही. त्यासाठी ह्या बघा इथं कसं छान असं तेल सुटायला चालू झालेलं आहे. मस्त मस्त असा मसाला परतवायचा असेल तर कमी गॅसवरतीच मसाला परतवायचा आहे. कमी गॅसवरती मसाला परतल्यानंतर ॲटोमॅटिकली तेल सुटायला चालू होतं. आणि मसाला आपण जेव्हा मिक्सरला काढतो तेव्हा पाणीच कमी घालायचं, जेणेकरून ते पाणी लवकर जळलं जातं आणि तेल सुटतं. तुम्ही जर जास्त पातळ केलं मसाला तर तेव्हा मसाला पाणी सुटत, पाणी म्हणजे तेलच सुटत नाही मसाल्यातून, असं होतं. त्यामुळे थोडं थोडंच पाणी घालून मसाला बारीक करायचा, म्हणजे तेल सुटायला लवकर चालू होतं. तर इथं छान असा मसाला माझा परतून तयार झालेला आहे. भाजून म्हटलं तरी चालेल, परतून म्हटलं तरी चालेल. तर त्यानंतर आता मी जी कट केलेली वांगी आहे ती वांगी घालून घ्यायची. आणि प्रत्येक भाज्यांमध्ये मला गरम पाणी लागतं, त्यामुळे मी एका साईडला गरम पाणी पण ठेवलेलं आहे. तर बघा इथं बघा छान छान अशी वांगी आता परतून घ्यायचे मसाल्यामध्ये. मसाला पण व्यवस्थित परतून जातो. त्यानंतर आपल्याला मी जे गरम पाणी केलेलं आहे, मी 2 ग्लास गरम पाणी केलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्याला जो मसाला राहिलेला आहे तो व्यवस्थित असा धुवून टाकायचा आहे मसाला. तर वेस्ट वाया घालवायचं नाही आहे काहीच. तर मी मिक्सरचं भांडं चांगलं स्वच्छ असं धुवून घेतलं पाणी टाकून. मसाला वगैरे असतो भांड्यामध्ये, तर त्या भांड्यातच पाणी टाकून असं पाणी आपल्याला जेवढं पाहिजे भाजीला तेवढं पातळ पाहिजे का घट्ट पाहिजे त्या कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही पाण्याचा वापर करायचा आहे. भाजी शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. गरम पाण्याचा वापर केला त्याच्यामुळे भाजी लवकर शिजते आणि वांगी पण छान शिजतात. तर त्याच्यामुळे मी गरम पाण्याचा वापर करत असते. तर बघा इथं वांगे शिजायला फक्त 10 ते 15 मिनटे लागतील, त्यामुळे मग मी जास्त पाण्याचा काही वापर केला नाही आहे. गरम पाणी टाकले ऑलरेडी, त्याच्यामुळे मग वांगी आपली पटकन शिजणार आहे. तर मस्त असा मिक्स करून घेतला आहे मसाला पाणी सगळं व्यवस्थित असं. तर बघा तुम्हाला जेवढं पाण्याचा वापर करायचा तेवढं तुम्ही पाण्याचा वापर करा. त्यानंतर आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं आपण याला शिजवून घेणार आहे.
इथं आपण झाकण काढून बघूया. 10 ते 15 मिनटं झालेली आहे. तर बघा किती सुंदर उकळी फुटलेली आहे आणि मस्त आपले वांगे पण शिजलेले आहे. बघा तुम्ही, हा रस्सा पण कमी झाला आहे शिजून शिजून. तर मस्त आपण अशा बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकतो. अशी सुंदर अशी छान आणि टेस्टी भाजी आपली इथं तयार झालेली आहे. तर बघा, अजून पण माझा गॅस चालू आहे आणि भाजी पण उकळून उकळून घट्ट झालेली आहे, वांगे पण शिजलेले आहे. तर अशी आमची काही रेसिपी आज झालेली आहे. तर बघा, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत. तर चला, बाय बाय. तुम्हाला माझे ब्लॉग आवडतात की रेसिपी आवडतात? ब्लॉग आवडत असेल तर कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडत असेल तर कमेंट करून सांगा. मग ब्लॉग बनवले जातील, नाहीतर मग रेसिपी बनवल्या जातील. तर नक्की कमेंट करायला मात्र विसरू नका. तुमची सगळ्यांची कमेंटची मी वाट बघतीये.